माय माऊली नमस्कार. विविध आरतीतील एक आरती श्री विठ्ठलाची आरती व अर्थ अभिवाचन करत आहे. प्रथम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलस्वामिनी देवताय नमः. श्री 16 कुलस्वामिनीला वंदन करून प्रारंभ करते. आपण विठ्ठलाची आरती म्हणतोच, परंतु आरतीचा अर्थ जर समजला तर आपण अजून जास्त आनंद द्विगुणित करू शकतोय. युगे 28 विटेवरी उभा, वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाये भीमा उदरी जगाहा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. 28 युगे झाली तरीही विठ्ठल विटेवरी उभा आहे. त्याच्या डाव्या बाजूला रुक्माई उभी असून तिची शोभा दिव्य. साक्षात परब्रह्म पुंडलिकाचे भेटीला आले आहे तो. विठ्ठलाच्या चरणाजवळून जे भीमा नदी वाहते ती जगाचा उद्धार करते. पांडुरंगा जयजयकार असो. हे रुक्मिणी आणि राधेच्या वल्लभा, प्रिय अशा भगवंता, तू आम्हाला प्रसन्न हो, तू आम्हाला पाव. तुळसी माळा गळा करठेवणी कंठी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देवसुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. विठ्ठलाच्या गळ्यात तुळशी माळा असून त्याने हात कमरेवर ठेवले, पिवळे वस्त्र नेसले, कस्तुरीचा टिळा कपाळी लावला. विठ्ठलाचे भेटीला श्रेष्ठ देव नेहमी येत असतात. त्यांच्या समोर गरुड हनुमंत उभे राहून स्वागत करतात. धन्य वेणुनाद अनुक्षत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. श्री कृष्ण वेणुनाद करीत गळ्यात सोन कमळे गुंजांच्या माळा घालून क्षत्रपाळांना गोपाळांना घेऊन यमुना तीरी जातो. परत आल्यानंतर राधा रुक्मिणी श्रीकृष्णाच्या राण्या सत्यभामा, जांबुवंती, सत्या, कालिंदी, मित्रविदा, लक्ष्मणा आणि भद्रा सावळ्या विठोबास श्रीकृष्णास ओवाळतात. धन्य पुष्पावती भीमा संगम, धन्य वेणुनाद हुवे परब्रह्म, धन्य पुंडलिक भक्त निर्वाण, यात्रेसी येती साधू सज्जन. पुष्पावती आणि भीमा नद्यांचा संगम धन्य होय. धन्य तो वेणुनाद वाजविता उभे राहते परब्रह्म. येथे धन्य होय अखेरचा भक्त, धन्य पुंडलिक. म्हणूनच साधू संत पंढरपुराची यात्रा करण्यासाठी नित्य येत असतात.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. येथे सारेजण पांडुरंगाची आरती करता. चंद्रभागा नदीमध्ये कणकेचे दिवे, कुरवंड्या म्हणजे कणकेचे दिवे सोडून देता. दिंड्या पताका घेऊन आलेले वैष्णव नाचता. खरोखरच या पंढरीचा महिमा किती म्हणून वर्णावा. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करीती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळती. आषाढी कार्तिकी वारीला भक्तजन पंढरीला येतात. चंद्रभागा नदीमध्ये स्नान करता, त्यांना दर्शन पांडुरंगाचे होताच मोक्षप्राप्ती होते. म्हणूनच नामदेव महाराज केशवाला, पांडुरंगाला भक्तिभावाने ओवाळतात, भक्तिभावाने ओवाळतात. आता पुढील आरती पुढच्या भागात बघूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.